नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील 17 नंबरचा घटक सुंदर दात स्वच्छ शरीर हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 101. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू सुंदर दात स्वच्छ शरीर. तर बालमित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण दात आणि आपले शरीर किती महत्त्वाचे आहे आणि त्याचे स्वच्छता राखणे ही किती महत्त्वाचे आहे ते पाहणार आहोत. सांगा पाहू, तुमच्या वर्गातल्या किती जणांचे दात पडले आहेत? जवळजवळ 7, 8, 9 वर्षाच्या मुलांचे दात पडत असतात. ज्यांचे दात पडले आहेत त्यांना पुन्हा नवे दात येतील का? तर दुधाचे दात पुन्हा येतात. काही आजींचे किंवा आजोबांचे सगळे दात पडतात, त्यांना पुन्हा दात येतात का? तर आजी आजोबांचे दात पुन्हा येत नाहीत, ते कायमचे दात असतात, ते पडले की परत येत नाहीत. तर बालमित्रांनो, आता आपण एक गोष्ट पाहू, सुभाषच्या आजोबांची गोष्ट. आमच्या आळीतील सारी मुले संध्याकाळी खेळायला जमली होती. सुभाष आला नव्हता. तो आजोबांच्या बरोबर दाताच्या डॉक्टरांकडे गेला होता. 3 महिन्यापूर्वी आजोबांचे दात काढून टाकले होते. आज त्यांना नवीन कवळी मिळणार होती. तर हा सुभाष आणि त्याचे आजोबा दातांच्या दवाखान्यात गेलेले आहेत. आजोबांचे दात पडले होते, त्यांना नवीन कवळी घालण्यासाठी गेलेले आहेत. मोनिकाताई म्हणाली, अशी कवळी खऱ्यासारखी दिसते पण ते दात खोटे असतात. तर ते कवळी घातली तरी ते दात काही खरे नसतात, ते खोटे असतात. पहिलीतल्या अहमदने विचारले, नवीन कवळी कशासाठी? माझ्या दादाचे दात पडले होते पण त्याला सगळे दात परत आले, तसे सुभाषच्या आजोबांना येणार नाहीत का? पहिलीतला अहमद लहान आहे, त्याला प्रश्न पडला आहे की कवळी कशासाठी घालावी लागते, कारण नवीन दात तर येतातच, माझ्या भावाला आले तसे. तर ते ऐकून सारेजण हसले. मोनिकाताईंनी अहमदला समजावून सांगितले की अरे, लहानपणी दात येतात ना, त्यांना दुधाचे दात म्हणतात. ते 7व्या 8व्या वर्षी पडतात, त्यानंतर पुन्हा एकदा दात येतात, त्या दातांना कायमचे दात म्हणतात. ते पडले तर पुन्हा येत नाहीत. या ठिकाणी मोनिकाताई त्या लहान मुलांना समजून सांगत आहे. बाळू म्हणाला, नाही आले तर नाही आले, खोट्या दातांची कवळी कशासाठी बसवायची? तर बाळू काय म्हणतोय, नवीन दात नाही आले तर काय होते, कवळी कशाला घालायची? मोनिकाताई म्हणाली, बाळू तू तिसरीत आहेस ना, तुझ्या वर्गातल्या 10-12 जणांचे दात पडले असतील, तुझेही दात पडले आहेत. दात पडले तर खाताना आणि बोलताना त्रास होतो ना? तर दात नसले तर आपल्याला खाताना बोलताना त्रास होतो. बाळू म्हणाला, हे मात्र खरे आहे. भाजलेले दाणे मला इतके आवडतात, पण खाता कुठे येतात? दात पडले की आपल्याला कठीण वस्तू खाता येत नाही, कठीण पदार्थ खाता येत नाहीत. मेरी म्हणाली, आणि बाळू श म्हणू शकत नाही, पुढचे दात पडले ना. श म्हणायला गेला की शिट्टीच वाजते. मग आपल्याला शब्द पण उच्चारताना त्रास होतो दात पडले की. ते ऐकून पुन्हा एकदा सारेजण हसले. मोनिकाताई म्हणाली, आता समजले ना कायमच्या दाताची काळजी घेणे का गरजेचे असते? तेवढ्यात सुभाष आणि आजोबा परत आले. आजोबा मुलांकडे पाहून हसले. त्याच्या नव्या कवळीचे दात छान चमकत होते. तर आपल्याला कायमच्या दातांची निगा राखणे आवश्यक का असते ते समजले? जरा डोके चालवा. म्हातारपणी खूप जणांचे दात पडतात, पण काही जणांचे कायमचे दात खूप आधी पडतात. त्याचे कारण काय असावे? तर कायमच्या दातांची निगा राखली नसल्यामुळे ते दात लवकर पडतात, त्या दातांची स्वच्छता राखल्या नसल्यामुळे. आता पुढे पाहू दातांची काळजी. काही खाल्ले की तोंड धुवावे, चूळ भरावी, दातावरून आतून आणि बाहेरून बोट फिरवावे, खळखळून 5-6 वेळा चुळा भराव्यात, नाहीतर अन्नाचे कण तोंडात राहतात, दातांना आणि जिभेला चिकटून बसतात, दातांमधील फटीमध्ये अडकतात. ते तसेच तोंडात राहिले की तर कुजतात, त्यामुळे तोंडाला घाणेरडा वास येतो. वारंवार असे होत राहिले तर हिरड्या खराब होतात, हिरड्यामधून रक्त पू यायला सुरुवात होते. तीच घाण पोटात जाते, त्यामुळे पोटाचे विकार होतात. शिवाय कुजलेले अन्नकण तोंडात राहिल्यामुळे त्याचा परिणाम असा होऊन दात किडतात, हळूहळू दात हालायला लागतात आणि सरतेशेवटी पडतात. अशा तऱ्हेने दातांची काळजी नाही घेतली की दात लवकर पडतात. ते हे टाळायला हवे. त्यासाठी रोज रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यावर दात घासावेत. त्याबरोबर जीभ आणि हिरड्याही स्वच्छ कराव्यात, जेणेकरून आपल्या तोंडाचा घाण वास येणार नाही. दात घासण्यासाठी काहीजण कडुलिंबाच्या किंवा बाबळीच्या काड्या वापरतात, काहीजण बाजारात मिळणारे दंतमंजन वापरतात, घरी तयार केलेली राखुंडे वापरतात, काहीजण ब्रश आणि पेस्ट वापरतात. तर दात घासण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळे प्रयोग करत असते. कोणी कडुलिंब, बाबळी यांच्या काड्याने, कुणी टूथपेस्ट, कुणी राखुंडीने दात घासते. पण कडुलिंबाच्या, बाबळीच्या काड्या किंवा राखुंडी वापरल्याने दातावरील फटी पूर्णपणे स्वच्छ होत नाहीत. शिवाय राखुंडी खरखरीत असते, काड्या कठीण असतात, त्यामुळे हिरड्यांना इजा होऊ शकते. ब्रश आणि पेस्ट वापरली तर दातामधील फटी नीट स्वच्छ करता येतात. शिवाय दातामुळे झालेल्या फेसामुळे अडकलेले अन्नकण बाहेर पडायला मदत होते. जरा डोके चालवा. तोंड धुण्याची सर्वात चांगली पद्धत कोणती का? तर तोंडात पाणी घेऊन खळखळ चूळ भराव्यात आणि थुंकाव्यात, कारण चूळ भरल्यामुळे दातामध्ये, हिरड्यामध्ये अडकलेले अन्नकण बाहेर पडले जातात. आता पुढे पाहू, खाण्याआधी हात का धुवावे? आपले हात अस्वच्छ असतात, घाण झालेले असतात, त्यामुळे खाण्याआधी ते धुवावेत. करून पहा. एक काचेचे चंचुपात्र घ्या, ते अर्धे भरेल इतके स्वच्छ पाणी त्यात ओता. वर्गातील कोणत्याही एखाद्या विद्यार्थ्यांना अथवा विद्यार्थिनींना त्यात हात धुवायला सांगा. तर या चंचुपात्रामध्ये हात धुवायला त्यांना सांगायचे. नंतर त्या विद्यार्थ्यांना अथवा विद्यार्थिनीचा हात पहा. या ठिकाणी चंचुपात्रात हात धुवत आहेत पहा. त्या चंचुपात्रातील पाण्यात काही फरक पडला का आहे का ते पहा. तर चंचुपात्रातील पाणी घाण दिसत आहे, अस्वच्छ दिसत आहे, लालसर. तुम्हाला काय आढळून येईल? विद्यार्थ्यांचा अथवा विद्यार्थिनीचा हात चंचुपात्रात धुतला होता तो स्वच्छ झाला, हात तर स्वच्छ झाला, चंचुपात्रातील पाणी थोडेसे गढूळ झाले. तुमच्या वर्गातील कुणीही हात धुतला असता तरी हे पाणी असेच आढळून आले असते, कारण प्रत्येकाचे हात कशाने तरी घाण होत असतात, धुळीमुळे वगैरे. त्यामुळे येथे चंचुपात्रामध्ये पहा, पाणी किती गढूळ झालेलं आहे. यातून काय उलगडले? दिवसभरात अनेक कारणाने आपले हात अस्वच्छ होतात, म्हणून खाण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावेत. आता पुढे पाहू. माहीत आहे का तुम्हाला, कुठे खरचटले, जखम झाली तर अनेकजण जखमेवर ओली माती लावतात, पण ते चुकीचे आहे. त्यामुळे जखम चिघळू शकते, जखमेत पू होऊ शकतो, म्हणजे अस्वच्छतेमुळे जखमेत पू होऊ शकतो. शरीराची स्वच्छता लक्षात ठेवा, आपल्या शरीराची स्वच्छता आपणच ठेवू शकतो. घाणेरड्या हाताने जेवण केले तर ती घाण पोटात जाते, पोट बिघडते. म्हणून जेवायला सुरुवात करायच्या अगोदर आपण हात स्वच्छ धुवावेत. जशी दातांची स्वच्छता ठेवणे जरुरीचे आहे, तसेच केसांची, नखांची स्वच्छता ठेवायला हवे. पाच ज्ञानेंद्रियांचीही स्वच्छता ठेवायला हवी. त्यासाठी रोज आंघोळ करायला पाहिजे. आठवड्यातून निदान एकदा तरी केस धुतले पाहिजे. स्वच्छता ठेवली नाही तर वेगवेगळे आजार होऊ शकतात. जशी आपण दातांची स्वच्छता ठेवतो त्याचप्रमाणे आपण केसांची, नखांची स्वच्छता ठेवली पाहिजे. नखे वारंवार काढले पाहिजेत. पाच ज्ञानेंद्रियांची स्वच्छता ठेवायला पाहिजे. त्यासाठी रोज आंघोळ करायला पाहिजे, म्हणजे आपोआपच स्वच्छता होईल. आठवड्यातून एकदा तरी डोक्यावरून आंघोळ केली पाहिजे, म्हणजे केस स्वच्छ राहतील. स्वच्छता ठेवली नाही तर वेगवेगळे आजार होऊ शकतात. समजलं बालमित्रांनो? खरे हुशार कोण? सकाळी झोपून उठल्यावर सगळे दात घासून तोंड धुतात, पण झोपायच्या आधी देखील आठवणीने दात घासून तोंड धुतात ते सगळे खरे हुशार. जेवण झाल्यावर सगळेच हात धुतात, पण जेवणाच्या आधी देखील हात धुतात ते सगळे खरे हुशार. आपण काय शिकलो आणि ह्या घटकावरील स्वाध्याय आपण पुढच्या भागामध्ये अभ्यासणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण शरीराची स्वच्छता, पाच ज्ञानेंद्रियांची स्वच्छता कशी राखावी, त्याचबरोबर दातांची निगा कशी राखावी याचा अभ्यास केलेला आहे.